साताऱ्यात बिल्डर असोसिएशन तर्फे रचना प्रदर्शन सव्वीस ते एकोणतीस डिसेंबर पर्यंत साताऱ्यातील जिल्हा परिषदेच्या मैदानावर सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत खुले राहणार पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे प्रदर्शन घर शोधणाऱ्यांसाठी सुवर्ण संधी सातारा जिल्ह्यासह संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र आतुरतेने वाट पाहत असलेला रचना दोन हजार चोवीस या बांधकाम विषयक वास्तू प्रदर्शनाचे बिल्डर असोसिएशन ऑफ इंडिया सातारा सेंटर तर्फे आयोजन करण्यात आले आहे दिनांक सव्वीस ते एकोणतीस डिसेंबर दरम्यान जिल्हा परिषदेच्या मैदानावर हे प्रदर्शन होत आहे स्वप्नातील घर शोधणाऱ्या तसेच क्षेत्रात गुंतवणूक करून आपल्या पैशांचा योग्य मोबदला घेऊ इच्छिणाऱ्यांसाठी रचना वास्तू प्रदर्शन ही सुवर्ण संधी आहे अशी माहिती असोसिएशनचे चेअरमन सुधीर ठोके व सचिव हर्षद वालावलकर यांनी पत्रकार परिषदेत दिली बांधकाम क्षेत्र उभारी घेत असताना सातारा शहराची हद्दवाढ नवी नियमावली आणि हायराईज बिल्डिंग याचा फायदा ग्राहकांना होणार आहे या प्रदर्शनासाठी ग्राहकांना बुकिंग खरेदीवर जास्तीत जास्त सवलत दिली जाणार आहे ग्राहकांना विविध बाबी एकाच छताखाली अनुभवायला मिळणार आहेत या प्रदर्शनास तीन लाखांपेक्षा अधिक लोक भेट देतील वो आ, व करोडो रुपयांची उलाढाल होईल असा विश्वास बिल्डर असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केला आजची पत्रकार परिषद ही आम्ही सव्वीस ते एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस साठी रचना एक्झिबिशनच आयोजन केलेलं आहे माझ्या माहितीने ह्या पंधरा सोळा सतरा चौतीस वर्ष झाली आज रचनाला म्हणजे सॉरी बिल्डर असोसिएशनच्या स्थापनेला बारावं रचना, है, तर रचना है, है, आहे तर प्रत्येक दोन वर्षांनी आम्ही रचनाचं आयोजन केलेलं असते त्या पद्धतीनंच ह्यावेळी केलेलं आहे आता आपल्या सातारा परिसरामध्ये शासकीय इमारतींचं काही बांधकाम चालू आहेत काही प्रोजेक्टमध्ये आहेत त्याच्यामुळे थोडी लोकसंख्याही आपली सातारची वाढण्याची शक्यता आहे त्यामुळं बिल्डरांना फ्लॅट विक्रीसाठी ही सुवर्णसंधी आहे तसेच घेणाऱ्या ग्राहकांना सुद्धा सगळे प्रोजेक्ट एका ठिकाणी बघता यावेत यासाठी या रचनाचा शंभर टक्के फायदा घ्या होतोच किमान अडीच ते तीन लाख लोक या चार दिवसामध्ये व्हिजिट करतात आणि त्यांनाही त्या गोष्टीचा फायदा होतो हे त्यांनी गेल्या सात आठ प्रदर्शनामध्ये अनुभवलेलं आहे आणि त्यात तोच मेन हेतू असतो आमचा की ग्राहकांचा आणि बिल्डरांचा बरोबर फायदा व्हावा आम्ही हा रचनाचं नियोजन हे ना नपार ना तोटा जेवढा खर्च आम्हाला रचनाच्या नियोजनासाठीच लागतो तो आम्ही स्पॉन्सर घेऊन करतो यावेळेला आम्हाला मेन स्पॉन्सर हे सुमित क्लासिक ग्रुप अ वेंचर ऑफ सुमित बघाडे आणि दुसरे स मुख्य प्रायोजक आहेत स्कॉन इन्फ्रा प्रेस्ट्रेस एल एल पी तसेच याचबरोबर कोस्पॉन्सर आमच्याकडे तीन आहेत सध्या त्याच्यामध्ये कंग्राळकर असोसिएट्स स्टेट बँक ऑफ इंडिया कालिका स्टील आणि परफेक्ट हाऊस हे आमचे चार स्पॉन्सर आहेत असं मिळून आम्ही आत्ता नियोजन केलेलं आहे आमचा विश्वास आहे की शंभर टक्के ग्राहकांना आणि बिल्डरांना या रचना एक्झिबिशनचा फायदा होईल यासाठी कॉन्टॅक्ट आमचे दोन प्रतिनिधी आहेत निलेश पाटील आणि मंगेश लावण यांच्याशी स्टॉल बुकिंगसाठी सर्वांनी संपर्क करावा एवढं बोलतो आणि दूर शब्द संपवकर सेंटर आम्ही सव् सव्वीस डिसेंबर ते एकोणतीस डिसेंबर या दरम्यान रचना प्रदर्शन आपले जिल्हा परिषद ग्राउंड सातारा इथं आयोजित केलेलं आहे आता रचना प्रदर्शन हे तसं जुनंच आहे लोकांनी त्याचा बराच आता पण लाभ घेतलेला आहे या प्रदर्शनामध्ये हो आपल्या एकाच ठिकाणी आपल्या शुद्ध नवीन जे प्रोजेक्ट असतात बिल्डरचे ते असतात इंटेरियर डिझाईनचं मटेरियल येतं मार्केटमध्ये येणारं नवीन नवीन तंत्रज्ञान जे आहे ते ग्राहकांपर्यंत पोचायला मदत होती प्लंबिंगचं किचनचं साहित्य असतं गार्डन करता नवीन जे मटेरियल उपलब्ध झालेलं आहे मार्केटमध्ये ते पण आपण इथं पाहू शकता किंवा आता स्विमिंग पूलचं पण बऱ्याच ठिकाणी हे जाईल हां तर स्विमिंग पूलचे पण आपल्याकडे स्टॉल्स आहेत नवीन नवीन जी मशिनरी आलेली आहे बिल्डर लोकांना किंवा कॉन्ट्रॅक्टर लोकांना उपयोगी किंवा घरगुती स्वरूपात पण आपण वा जे वापरू शकतो त्याचे पण ह्या प्रदर्शनात आपल्याला बघायला मिळेल म्हणजे एकंदरीत आत्ता जे, एकंदरी जे बांधकाम क्षेत्रात नवीन नवीन तंत्रज्ञान किंवा हे आलेलं आहे ते तुम्हाला एकाच ठिकाणी बघण्यासाठी बिल्डर बिल्डर्सना पण मदत होणार आहे आणि ग्राहकांना पण मदत होणार आहे सामान्य लोकांना यातनं भरपूर फायदा आहे आणि दुसरं म्हणजे ज्यांना जे लोकं घर घेण्यासाठी इच्छुक आहेत त्यांना नवीन नवीन इथं स्कीम येणार आहेत ही बाहेरपेक्षा एकाच ठिकाणी त्यांना सगळ्या गोष्टी बघायला मिळतील आणि कमी दरात त्यांना त्यांच्या घराचं स्वप्न प पूर्ण होईल त्यामुळं जास्तीत जास्त ग्राहकांनी याला भेट द्यावी अशी मी विनंती करतो धन्यवाद